Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लावण्यस्विहा बहुउद्देशीय सामाजिक शैक्षणिक संस्थेतर्फे आरोग्य शिबिर आयोजित. Tiny Heart Preschool and Activity Hub आणि लावण्यस्विहा बहुउद्देशीय सामाजिक शैक्षणिक संस्थेच्या वतीने आयोजित विद्यार्थी आणि मातांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर नागपंचमीच्या निमित्ताने सर्व महिलांसाठी मोफत ठेवण्यात आले होते. या शिबिराला प्रमुख पाहुण्या म्हणून डॉक्टर सुरेखा खाडे या होत्या. त्यांनी विद्यार्थ्यांची तपासणी करून त्यांना आरोग्यविषयक योग्य ते सल्ले तसेच मोलाचे मार्गदर्शन केले. आरोग्य सल्लागार म्हणून आलेले राज व मीरा चंदावत सर यांनी स्त्रियांना आरोग्याची काळजी कशी घ्यावी याबद्दल माहिती दिली. यासाठी अध्यक्ष प्रियांका ढम यांनी राबवलेल्या या आरोग्य शिबिरासाठी सुरेखा खाडे यांनी त्यांचे अभिनंदन केले व या शिबिरासाठी त्यांना बोलावले याबद्दल त्यांनी धन्यवाद व्यक्त केले. या शिबिरामध्ये टायनी हार्ट प्री स्कूलच्या मुख्याध्यापिका तृप्ती पिसाळ तसेच सहशिक्षिका स्नेहल काळभोर व प्राजक्ता काळभोर यांनी सहाय्य केले. तसेच लावण्यस्विहा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या पदाधिकारी मिलिंदा पवार, संध्या नारायणकर, अनुप ढम, जयश्री लोहार, हेमलता ढम, सुजाता भोसले यासाठी उपस्थित होते. या शिबिरासाठी महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. हे आरोग्य शिबिर यशस्वीपणे पार पडले आणि महिलांना आरोग्यविषयी महत्त्वपूर्ण माहितीसुद्धा देण्यात आली. पुणे लोणी काळभोर प्रतिनिधी मिलिंदा पवार.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.